उदगाव तालुका शिरोळ येथील गावभागातील दलित वस्तीमधील समाज मंदिराचे बुधवारी झालेल्या वादळी वाऱ्याने व पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. समाज मंदिराचे पत्रे उडून गेले, तसेच पडझडही झाली. या समाज मंदिरासाठी माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पंचवीस लाख रुपयांचा निधी आचारसंहितेपूर्वीच मंजूर केला आहे. आचारसंहिता संपल्यानंतर निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन समाज मंदिराच्या प्रत्यक्ष कामास सुरुवात होणार आहे. शिरोळ तालुक्यात बुधवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपले, तसेच गारांचा वर्षाव झाला. वादळी वाऱ्यामुळे ठिकठिकाणी पत्रे उडाले, झाडे उन्मळून पडली, विजेचे खांब कोसळले, विद्युत वाहिन्या तुटल्या. उदगाव येथील गावभागातील दलित वस्तीमधील समाज मंदिराचेही मोठे नुकसान झाले. समाज मंदिराचे पत्रे उडून गेले, तसेच पडझडही झाली. या समाज मंदिराच्या कामासाठी राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नातून आचारसंहितेपूर्वीच पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. आचारसंहितेमुळे निविदा प्रक्रिया थांबली आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपताच समाज मंदिराच्या कामासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष कामास सुरुवात होणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या कार्यालयातून मिळाली. स्वयंसिद्धी न्यूजसाठी सयाजी शिंदे.